शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सर स्वागत करीत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. घेऊन आलो नैवेद्याला, घेऊन आलो नैवेद्याला, रुसू नको देवा विठ्ठला, रुसू नको देवा, एक तरी घास घेरे विठ्ठला, एक तरी घास घेरे विठ्ठला, एक तरी घास घेरे विठ्ठला. भूक नसे का तुला लागली, भूक नसे का तुला लागली, मैया यशोदा तुला आठवी, मैया यशोदा तुला आठवी, का नाम्यावरी रुसला तू, का नाम्यावरी रुसला, एक तरी घास घेरे विठ्ठला, एक तरी घास घेरे विठ्ठला, एक तरी घास घेरे विठ्ठला. भिल्लीन शबरी बोरे उष्टी, भिल्लीन शबरी बोरे उष्टी, देते तुला तरी करशी फस्ती, देते तुला तरी तू करशी फस्ती, याचा वासही मी नाही घेतला, याचा वासही मी नाही घेतला, एक तरी घास घेरे विठ्ठला, एक तरी घास घेरे विठ्ठला, एक तरी घास घेरे विठ्ठला. विदुरा घरच्या कन्या रांदिल्या, विदुरा घरच्या कन्या रांदिल्या, मिटक्या मारित त्या तुम्ही खाल्ल्या, मिटक्या मारित त्या तुम्ही खाल्ल्या, काया नाम्यावरी रुसला, काया नाम्यावरी रुसला, एक तरी घास घेरे विठ्ठला, एक तरी घास घेरे विठ्ठला. घेऊन आलो नैवेद्याला, घेऊन आलो नैवेद्याला, रुसू नको देवा विठ्ठला, रुसू नको देवा, एक तरी घास घेरे विठ्ठला, एक तरी घास घेरे विठ्ठला, एक तरी घास घेरे विठ्ठला.